नमस्कार, चला बघूया मोबाईल डेअरीमध्ये पशुखाद्य विक्री रिपोर्ट कसा काढायचा. तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर पहिला आपल्याला इथे रिपोर्ट हा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला खाली थोडं स्क्रोल करायचं आहे, पशुखाद्य विक्री रिपोर्ट हा ऑप्शन दिसेल तुम्हाला. त्यामध्ये आपल्याला तारखेनुसार हा ऑप्शन आता बघायचा आहे, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती तुम्हाला कधीपासून तुम्हाला तारीख पाहिजे ते इथे तुम्हाला निवडायची आहे. मला इथे 1 जूनपासून पाहिजे, तर मी 1 जून निवडून इथे ठीक आहे करणार आहे. तर तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. मला 31 जुलैपर्यंत पाहिजे, ते निवडून मी ठीक आहे करत आहे. उत्पादन इथे सर्व आहे, तर तुम्हाला जर इथे कोणता उत्पादन निवडायचं असेल तर तुम्ही इथे निवडू शकता, किंवा तुम्हाला सर्व काढायचे असेल तर सर्वसुद्धा काढू शकता. तर इथे आपल्याला कोणत्यानुसार क्रमवारी लावायची आहे ते इथे निवडू शकता तुम्ही. तर मला इथे तारखेनुसार निवडायची आहे तर तारीख निवडत आहे. च्या आदेशाने जर तुम्हाला चढत्या क्रमाने लावायचं असेल तर चढत्या क्रमाने निवडायचं आहे, उतरता आहे तर उतरता निवडायचं आहे. तर मला चढत्या क्रमाने पाहिजे तर मी तो निवडत आहे. इथे तुम्हाला जर सर्व उत्पादक पाहिजे असेल तर तुम्ही सर्व किंवा उत्पादकानुसार सुद्धा निवडू शकता. इथे आता उत्पादकानुसार जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे कोड टाकून त्या उत्पादकाचा कोड टाकायचा इथे आणि दाखवा यावरती क्लिक करायचं आहे. तर मला सर्व पाहिजे तर मी सर्व निवडून इथे दाखवावरती क्लिक करणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता त्यांची संपूर्ण रिपोर्ट इथे आलेली आहे. तर तुम्ही PDFमध्ये सेव्ह किंवा व्हॉट्सअप शेअर किंवा इतर कोणत्या ॲपवरती सुद्धा शेअर करू शकता किंवा प्रिंटसुद्धा काढू शकता. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे पान उघडेल, ते तुम्ही प्रिंटमध्ये काढून घेऊ शकता. जर तुम्हाला एक्सेल डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही इथून एक्सेल डाउनलोडसुद्धा करू शकता. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा फाईल मॅनेजर उघडेल, त्यामध्ये तुम्हाला इथे असं सेव्ह बटन दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही ती सेव्ह करून घेऊ शकता. तर आता आपण बघूया उत्पादकानुसार रिपोर्ट कसा काढायचा. तर उत्पादकवरती क्लिक करायचं आहे, इथे कोणत्या तारखेपासून पाहिजे ते तारीख निवडायची आहे आणि ठीक आहे करायचं आहे. तर इथे कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे ते निवडून तुम्हाला इथे ठीक आहे यावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला त्या उत्पादकाचा कोड टाकायचा आहे, तर मी इथे कोड टाकत आहे आणि दाखवा यावरती क्लिक करत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपण त्या उत्पादकाला कोणता कोणता पशुखाद्य दिलेला आहे तो इथे दिसत आहे आणि कोणत्या तारखेला दिला आहे व त्याची अमाऊंटसुद्धा दिसत आहे. तर तुम्ही हे PDF WhatsApp किंवा इतर ॲपवरती सुद्धा शेअर करू शकता किंवा प्रिंटही काढू शकता जर तुम्हाला प्रिंट काढायची असेल तर, किंवा एक्सेल डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही एक्सेलसुद्धा इथून डाउनलोड करू शकता. तर आता आपण बघणार आहोत की विक्री समरी कशी काढायची. तर इथे विक्री समरीवरती क्लिक करायचं आहे.
इथे तुम्हाला कोणत्या तारखेपासून पाहिजे ते निवडायचं आहे आणि ठीक आहे यावरती क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे ते इथे निवडायचं आहे. तर मला 31 जुलै यावरती क्लिक करून मी ठीक आहे करत आहे. आणि इथे जर तुम्हाला केंद्रानुसार पाहिजे असेल तर तुम्ही इथे बटन क्लिक करून दाखवा यावरती क्लिक करायचं आहे. नसेल पाहिजे तर ते बंद करून दाखवा यावरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता की आपल्याला पूर्ण इथे विक्री समरी आलेली आहे. इथे तुम्ही PDF, WhatsApp किंवा इतर ॲपवरती सुद्धा शेअर करू शकता किंवा याची प्रिंटसुद्धा काढू शकता. एक्सेल फाईलसुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर आता आपण बघणार आहोत की खाद्य विक्री रजिस्टर. तर खाद्य विक्री रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला कोणत्या तारखेपासून पाहिजे ते निवडायचं आहे आणि ठीक आहे करायचं आहे व कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे ते इथे तुम्हाला निवडायचं आहे आणि ठीक आहे करायचं आहे. इथे तुम्ही उत्पादन हे निवडू शकता, त्यावरती क्लिक करायचं आहे व तुम्हाला कोणत्या उत्पादनाचा रिपोर्ट चेक करायचा ते वरती क्लिक करून तो तुम्ही निवडायचा आहे. जर तुम्हाला खाद्य स्टॉक सर्व पाहिजे असेल तर सर्व तुम्ही निवडू शकता किंवा जर तुम्हाला कोणत्या यामधून एक पाहिजे असेल तर तुम्ही तो निवडू शकता व दाखवा यावरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता तुम्हाला सगळा रिपोर्ट इथे तुम्हाला दाखवण्यात येत आहे. तुमची अमाऊंट कोणत्या डीलरकडून घेतले ते सर्व इथे दिसत आहे. तर तुम्ही हे PDF, WhatsApp आणि प्रिंटसुद्धा काढू शकता. जर तुम्हाला एक्सेल डाउनलोड पाहिजे असेल तर एक्सेल डाउनलोडसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पशुखाद्य विक्री रिपोर्ट काढू शकता.
Mobile dairy software download करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.